हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणं, भेटवस्तू देणं, त्यासोबतच सोनं खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कोणताही शुभ कार्य करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण नवीन घराची खरेदी करतात. नवीन गाडीची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जाते. तसेच इतर एखादा उद्योग व्यवसाय हा सुरू करायचा असेल तर तो सुद्धा या दिवशी सुरू केला जातो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण सोनं चांदी खरेदी केलं तर ते आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणूनच या दिवशी थोडंफार का होईना सोनं चांदी ही खरेदी केली जाते. पण सोन्या चांदीचे भाव हे खूप असल्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच गुढीपाडव्याला सोनं चांदीपेक्षा सुद्धा मौल्यवान ही एक दहा रुपयांची वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही खरेदी केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये गुढी उभारली जाते आणि तिचं मनोभावे पूजन केलं जातं. यासोबतच घरामध्ये नवीन वस्तू घेण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती जर आपण लक्ष्मीकारक वस्तूंची खरेदी केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, घरातील दारिद्र्य, दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर या वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करायच्या आहेत.
त्या अगोदर तुम्हाला खरेदी करायच्या नाहीयेत, कारण गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच याच दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा त्या वस्तूंची खरेदी आपल्या घरामध्ये करून आणायची आहे. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे स्वयंपाकघरामध्ये आपण वापरत असतो, पण ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. मिठाला लक्ष्मीकारक मानलं जातं आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी मीठ हे शुभ मानलं जातं. तसेच मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता खूप जास्त असते आणि जर आपण या दिवशी मीठ खरेदी करून या मिठाच्या संबंधित काही उपाय केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरात सुख, शांतता, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला थोडंसं मीठ जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे आणि ते मीठ आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर हे मीठ तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये तुम्ही वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. धण्याला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. धणे हे आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो आणि याच धन्यांने आपल्याला सोन्या चांदीपेक्षा सुद्धा मौल्यवान मानलं जातं. तर या दिवशी धणे, कडुलिंबाची पानं आणि गूळ हा एकत्र बारीक करून त्याचा प्रसाद तयार केला जातो आणि तो प्रसाद या दिवशी खाल्ला जातो. इतकं महत्त्व या धण्यांना दिलं जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला अगदी दहा रुपयाचे धणे जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजाही करायची आहे. त्यानंतर हे धणे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे झाडू. झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. ज्या प्रकारे आपण दिवाळीला झाडूची खरेदी करतो तितकंच महत्त्व गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला दिलं जातं. आणि म्हणून जर तुम्ही तुमच्या घरातला झाडू खराब झालेला असेल आणि पुढे काही दिवसांनी जर तुम्ही नवीन झाडू खरेदी करणार असाल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरतीच तो खरेदी करा. या दिवशी जर आपण झाडू खरेदी केला तर घरात अखंड लक्ष्मी वास करत असते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील अलक्ष्मी दरिद्री ही घरातनं बाहेर जाते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा माता. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही. घरातून कुठलंही अन्नधान्य हे कधीही वाया जात नाही किंवा खाल्लेल्या अन्नातनं कोणतीही बाधा किंवा विषबाधा जी आहे तर ती सुद्धा होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं हे अतिशय आवश्यक आहे. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायची आहे आणि तिची स्थापना जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कवड्या.
कवड्याला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर आपल्या घरामध्ये कवड्या असतील तर घरामध्ये कधीही धनसंपत्ती कमी पडत नाही. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होत असतात. तसेच आपल्यावरती कर्ज असेल तर त्या कर्जातनं सुद्धा मुक्तता होते आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला सात पिवळ्या कवड्यांची खरेदी करायची आहे. पिवळ्या कवड्या नाही मिळाल्या तर पांढऱ्या कवड्या मिळाल्या तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. त्यांना थोडीशी हळद लावून तुम्हाला त्याला पिवळ्या करायच्या आहेत आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला या सात कवड्या ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि या दिवशी तुम्ही हा कवड्यांचा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. घरामध्ये कायम लक्ष्मी टिकून राहील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तसेच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करण्याला सुद्धा खूप महत्व आहे. फक्त या दिवशी मूर्ती किंवा फोटो खरेदी करताना एक महत्वाची लक्षात तुम्हाला गोष्ट ठेवायची आहे, तर ही मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो उभा नसावा, म्हणजेच माता लक्ष्मी ही बसलेल्या अवस्थेत असावी. उभी लक्ष्मी असणारी ही कधीही आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. तर त्यामुळे तुम्ही हा एक नियम लक्षात ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तसेच तुम्हाला एखादा ग्रंथ घ्यायचा असेल भरपूर दिवसांपासून तर तो तुम्हाला घ्यायचा आहे पण योग येत नसेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती एखादा ग्रंथ जो आहे तर तो तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. किंवा एखादा फोटो खरेदी करायचा असेल किंवा देवघराच्या संबंधित एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याच दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती धान्याची सुद्धा खरेदी केली जाते, जसं की गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या डाळी असतील तर त्या सुद्धा या दिवशी खरेदी केल्या जातात. असं म्हणतात की या दिवशी जर आपण धान्य खरेदी केलं तर आपल्या घरामध्ये वर्षभर कसलीही कमतरता भासत नाही. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान एक वस्तू जी आहे तर ती खरेदी केली जाते, ते म्हणजे चणा डाळ. चणा डाळीला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते. तर डाळ ही सुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि म्हणूनच या दिवशी चण्याची डाळ खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या दिवशी चणा डाळ तुम्हाला खरेदी करायची आहे, देवघरामध्ये ठेवून त्या डाळीची तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ही डाळ जी आहे तर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. त्यातली थोडीशी डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चण्याची डाळ सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोनं सुद्धा खरेदी करू शकता आणि तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्ही एक वस्तू जरी तुमच्या घरामध्ये आणली तरी सुद्धा चालेल. तुमच्या घराची यामुळे आर्थिक भरभराट होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.